तांब्याचे भांडे मी कसे क्लीन करते हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. या तांब्याच्या भांड्यातून गेले चार वर्ष आम्ही पाणी पितोय, पण कसलाही तोटा मला जाणवलेला नाही आहे, जो की मला फायदा झालेला आहे. तांब्याच्या भांड्यातून पाणी पिल्याने आपल्या आरोग्यात चांगलंच असतं हे आपण सर्वांनी ऐकले, पण त्याचे काही थोडेफार दुष्परिणामही असतात. ते व्यवस्थित क्लीन वगैरे केले पाहिजे आणि ते क्लीन कसे करायचे किंवा मी कसे क्लीन करते हे तुम्हाला आज सांगते. लिंबू आणि मीठ याचा वापर जरी मी भांडे क्लीन करण्यासाठी करत असले तरी तो फक्त बाहेरूनच आणि ग्लास आणि जे काही झाकण आहे त्यासाठीच. आतून ज्यात मी पाणी साठवते त्यामध्ये बिलकुलही लिंबाचा यूज करत नाही. फक्त घासणीवर जरासं मीठ घेऊन ते फक्त भांडे आतून मी व्यवस्थित असे क्लीन करून घेते, कारण ते आतूनही क्लीन झाले. कॅन्सरचा धोका टळतो, पचन चांगलं राहतं, ब्ल ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहतं. ह्या जरी बरेच काही आपल्याला फायदे होत असले तरी त्याचे काही तोटेही असते, कारण की जास्त काळ पाणी जर आपण तांब्याच्या भांड्यातलं पाणी जर पिलं तर त्याचे थोडेसे दुष्परिणामही आहेत. तांब्याच्या भांड्यातील पाणी पिण्याचे काही तोटेही आहे, जसं की जास्त प्रमाणात सेवन केल्यास पोटदुखी, उलटे आणि किडनीचे आजार होऊ शकतात. तसेच गरोदर आणि स्तनपान करणाऱ्या महिलांनी आणि ज्यांना यकृत किंवा मूत्रपिंडाचे विकार आहेत अशा लोकांनी पिण्या पिण्या हे पाणी पिण्याचे टाळावे. लिंबू किंवा मध यांसारखे आम्लयुक्त गोष्टी तांब्याच्या भांड्यात ठेवल्यास ते पाणी विषारी होऊ शकते. म्हणून आपण ह्या गोष्टींची खरं तर काळजी घेतली पाहिजे किंवा आपल्याला जर तांब्याच्या भांड्यातून पाणी प्यायचं आहे तर आपण काही उपाययोजना केल्या पाहिजे. तांब्याची भांडी व्यवस्थित आणि नियमित स्वच्छ केली पाहिजे. तांब्याच्या भांड्यात लिंबू किंवा मध पिळून पाणी पिणे टाळावे. तुम्हालाही या गोष्टी माहीत होत्या का? तांब्याच्या भांड्याचे फायदे तोटे नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आपले व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येत राहील. तर चलो बाय.